हॅलो शेतकरी मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, सर्व जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. वाढीव नुकसान भरपाई तुम्हाला भेटणार आहेत. लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा जमा केले जाणार आहे. पण मला सरकारला या ठिकाणी विचारायचं आहे, दिवाळी होऊन गेल्यानंतर तुम्ही या शेतकरी भावंडांच्या किंवा शेतकरी बंधूंच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवणार आहात का? ज्या पोशीराखांमुळे आपण जिवंत आहोत, ज्या पोशीराखांमुळे तुम्हाला जेवायला मिळतं, अशाच पोशीराखांवर तुम्ही अन्याय करत आहात का? हा प्रश्न मला इथे सरकारला म्हणायचा आहे. कारण सरकार वेगवेगळे जी आर काढून वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून सांगत आहे की आम्ही शेतकऱ्यांना वाढीव नुकसान भरपाई देणार आहे, हे करणार आहे, ते करणार आहे, पण अजूनही शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल एक जी आर आलेला वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा जी आर आहे महसूल आणि वन विभागाअंतर्गत, आणि हा जो जी आर असेल माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पूर यामुळे यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत करण्याबाबत हा जो जी आर असणार आहे हा वाढीव जी आर असणार आहे. वाढीव पहिले जो जी आर आला होता हा दोन हेक्टर साठी देण्यात आलेला होता, पण आता एक हेक्टर पुन्हा वाढवण्यात आलाय, म्हणजे तीन हेक्टर पर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई देण्याचं राज्य सरकारने घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने सुद्धा काल एक महत्वाची घोषणा केली होती अमित शहा यांनी, त्याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राला पंधराशे सहासष्ट कोटी रुपये एक्स्ट्रा रक्कम दिली जाणार आहे. पण ही रक्कम शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये कधी जमा होणार आहे हेच मी सरकारला विचारतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकरी बांधव जे जागे आहेत, हे जे झोपेचं नाटक करताय सरकार, ते झोपेचं नाटक करणाऱ्या सरकारला उठवायचं आहे आणि त्यांना बजावून सांगायचं आहे की आम्हाला लवकरात लवकर लाभ द्या. दिवाळी आजची आहे, आज दिवाळीचा मुख्य दिवस आहे आणि महाराष्ट्रातील असंख्य शेतकरी वर्ग, तर मी म्हणतो सगळा शेतकरी वर्ग आज त्यांच्या घरामध्ये किराणा नाही आहे, आज त्यांच्या घरामध्ये दिवाळी कशी साजरी करायची हा प्रश्न निर्माण झालाय. तर सरकार झोपलेलं आहे का? ज्या पोशीराखांना सरकार खुश ठेवू शकत नाही, तर सरकार सुद्धा नवीन निवडणुकीमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खुश राहणार नाही, हे सुद्धा मी या ठिकाणी बजावून सरकारला सांगतोय. सरकारने काहीही करावं पण माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करावे. भलेही ते एक जी आर आणताय, दोन जी आर आणताय, तीन जी आर आणताय, जसं लाडकी बहीण योजनेसाठी एकाच जी आरच्या माध्यमातून ते पैसे जमा करू शकतात, तर शेतकरी बांधवांसाठी पाच पाच जी आर का बरं, हा प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर बघितलं असेल गेल्या दोन महिन्यापासून लाडक्या बहिणींसाठी फक्त एक जी आर येतोय आणि त्या शेतकरी बांधवांनी महाराष्ट्राला, या भारताला एक मजबूत स्थितीमध्ये नेऊन ठेवलं, खाणंपिणं योग्य बनवून ठेवलं, पण सरकारने अजूनही त्यांच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे. तर सरकारला शेतकरी बांधवांना उठवायचं आहे, झोपेचं नाटक करताय, त्यांना झोपेतून उठवावं लागेल, बरोबर. बघा काय दिलं या जी आर मध्ये, अतिवृष्टी आणि पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेत पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती निधीतून विहिरीत दराने नमूद करण्यात येत आहे आणि तुम्हाला तो देण्यात येणार आहे, बरोबर. त्यांनी सांगितलेलं आहे, शासन निर्णय दिलेला आहे माहे जून म्हणजे जून सप्टेंबर जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस राज्यात काही जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेतपिकीच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एक्केचाळीस हजार रुपये तुम्हाला या निधीमधून किंवा या जी आर मधून शेतकरी भावंडांना तुम्हाला देणार आहेत. पण मला सरकारला असं म्हणायचं आहे, तुम्ही हे सगळं एका जी आरच्या माध्यमातून का नाही करू शकत? एकाच जी आर मध्ये तुम्ही सगळं शेतकऱ्यांना का नाही देऊ शकत? जसं लाडक्या बहिणीसाठी तुम्ही एका जी आर मधून पैसे वाटप करू शकता, तर लाडकी बहीण योजना तर ही तुम्हाला निवडणूक देण्यासाठी होतं, तुम्हाला जिंकवण्यासाठी होतं. शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, त्या शेतकरी बांधवांमुळे तुम्ही या ठिकाणी तुम्ही म्हणा मी म्हणा हा पूर्ण भारत म्हणा किंवा हे सगळं जग म्हणा जिवंत आहे. तर तुम्ही या शेतकरी भावंडांचा विचार करायला पाहिजे होता. सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार इतकी अमाऊंट सरकारने या पाचव्या जी आर मध्ये दिलेली आहे. आणि या जी आर अंतर्गत महाराष्ट्रामध्ये अनेक जे महाराष्ट्रातील जे सगळे जिल्हे आहेत या जिल्ह्यांचा सहभाग आहे. बघा इथे दिलेला आहे शासन निर्णय क्रमांक दोन हजार पंचवीस दोनशे पस्तीस दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, त्याच्यामध्ये दोन ते तीन हेक्टर मर्यादित वाढीव एक हेक्टर, पहिले दोन होतं आता एक हेक्टर, दोन ते तीन आता वाढवून देणार आहेत, बरोबर. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा जिल्हे कोणते आहे, बीड जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, परभणी आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे. सप्टेंबर महिन्यासाठी आहे, सप्टेंबर, नांदेडसाठी ऑगस्ट ते सप्टेंबर यामध्ये आहे. बघा इथे त्यांची अमाऊंट दिलेली आहे, बरोबर. इथे अमाऊंट दिलेली आहे किती येणार आहे आणि छत्रपती संभाजीनगरला एकूण अमाऊंट इतकी देण्यात आली आहे. त्यानंतर जर बघायला गेलं नागपूर आणि नाशिक विभाग आहे, नागपूरमध्ये बघितलं नागपूर आहे, चंद्रपूर आहे, वर्धा आहे, वर्धा आहे, गडचिरोली आहे, यांच्याकरिता सातशे एक्कावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. नंतर नाशिक जिल्हा आहे, नाशिकमध्ये नाशिक आहे, जळगाव आहे, याच्याबद्दल इतकी अमाऊंट देण्यात आली आहे. सोबत अहिल्यानगर सुद्धा आहे, बरोबर, इतकी अमाऊंट नाशिक विभागामध्ये देण्यात आली आहे. मग जर तुम्ही बघितलं असेल अमरावतीसाठी अकोला आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे, वाशिम आहे, इतकी अमाऊंट विदर्भासाठी म्हणजे जो अमरावती विभाग आहे यासाठी देण्यात आला आहे, बरोबर. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल पुणे आहे, पुण्यामध्ये सोलापूर आणि सांगली त्याच्यासाठी हजार तीनशे सदतीस कोटी देण्यात आले आहे आणि कोकण विभागामध्ये एकूण इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. बघा सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एक्केचाळीस हजार इतकी रक्कम हा जो पाचवा जी आर आलेला आहे या पाचव्या जी आर अंतर्गत देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल सरकारने याच्या अगोदर किती जी आर आणलेले होते, चार जी आर आणलेले होते. बघा, सतरा तारखेला पहिला जी आर आला, त्याच तारखेला दुसरा जी आर आला, त्याच तारखेला तिसराही जी आर आला आणि त्याच्यानंतरच्या तारखेला काय आलं, अठरा तारखेला एक चौथा जी आर आला. एकोणीस तारखेला संडे असल्यामुळे जी आर येऊ शकला नाही, म्हणून त्यांनी वीस तारखेला जो आता तुम्हाला दाखवला तो जी आर आणलेला आहे. मग हे जी आर आणून फक्त आणि फक्त जी आर आणायचं, केंद्र सरकार तिकडे एक म्हणतं, राज्य सरकार एक म्हणतं, पण या शेतकरी भावांना कधी मदत करणार आहे? शेतकरी भावांची दिवाळी कशी जाणार आहे याचं थोडंसं रूपरेषा जर तुम्ही बघितली असेल तर भयंकर भयावह स्थिती आहे. मी जेव्हा सांगतोय मी विदर्भाचा प्रॉपर आहे, मी पुण्यामध्ये राहतो आणि मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये युपीएससी आणि एमपीएससी ला शिकवतो. तर मी काही दिवसांच्या अगोदर जेव्हा सप्टेंबर महिन्यामध्ये खूप पूरजन्य परिस्थिती झाली होती, मराठवाड्यामध्ये होतो, भयंकर पाऊस होता, भयंकर. आणि जेव्हा मी त्या ठिकाणी फिरलो तर तेव्हा मी सांगतोय इतकं भयंकर स्थिती निर्माण झाली होती, पूर्ण शेत पिकं पाण्याच्या खाली होती. म्हणून सरकारने लवकरात लवकर लाडक्या शेतकऱ्या भावांच्या अकाउंटमध्ये जोही त्यांना विमा काढलेला होता किंवा तुम्ही नुकसान भरपाई त्यांना देणार आहे तर तुम्ही लवकरात लवकर द्यावी ही सरकारकडे मागणी आहे. त्याचबरोबर कालच जर तुम्ही बघितलं असेल केंद्र सरकारने सुद्धा एक शेतकऱ्यांसाठी काय दिलाय, फंड देण्यात आलेला आहे. तर त्यापैकी ऑलमोस्ट पंधराशे सहासष्ट कोटी इतकी रक्कम आपल्या एकट्या महाराष्ट्राला मिळणार आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्र मिळून दोन राज्यांना एकोणीसशे साठ काही कोटी इतकी रक्कम दिली जाणार आहे. त्यापैकी पंधराशे सहासष्ट कोटी एक इतकी रक्कम आपल्या महाराष्ट्रासाठी दिली जाणार आहे. ही रक्कम घ्या, तुमच्याकडे काही रक्कम आहे, ही सगळीच रक्कम महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमधील जे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, वाढीव नुकसान भरपाई तुम्ही लवकरात लवकर माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटला जमा करा. अन्यथा हे जे शेतकरी बांधव आहे येणाऱ्या पुढल्या निवडणुकीमध्ये असेल, हे स्थानिक स्वराज्य संस्था असो, विधानसभा असो, लोकसभा असो की कुठलीही निवडणूक असो, त्याच्यामध्ये तुम्हाला सरकारला बघणार म्हणजे बघणार आहे. म्हणून सरकारला माझी नम्र विनंती आहे, या शेतकरी भावंडांचा जो पाठीचा कणा आहे आजही ताट उभा आहे, भलेही तुम्ही त्यांना पैसे द्या की नका देऊ, त्यांचा पाठीचा कणी कधीही झुकणार नाही आहे. पण तुमच्यामुळे महाराष्ट्रातील विदर्भ आहे, मराठवाडा आहे, खानदेश आहे, त्याच्यानंतर कोकण आहे, या भागातील शेतकरी जीवाचे प्राण देत आहे, आत्महत्या करत आहे, तरी सुद्धा सरकार जागलेलं नाहीये. तर याचा पडिसाद सरकारला बघायला मिळणार आहे. आणि हे मी तुम्हाला सरकारला धमकी नाही देत आहे, मी सरकारला माझ्या शेतकरी भावांकडनं मागणी करतोय, तुम्ही लवकरात लवकर शेतकरी भावांच्या गरजा पूर्ण करा, त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पैसे पाठवा. विश you happy Diwali शेतकरी भावांनो. या मेसेजला, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी भावंडांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी जी सरकारला आहे की आम्हाला लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या, म्हणजेच शेतकरी भावांची दिवाळी योग्य पद्धतीने साजरी होईल, बरोबर. तर शेतकरी भावांनो, तुमचं काम आहे आता की तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम भावांपर्यंत पोहोचवा. आता इथे थांबतो आणि तुम्हाला जर अपडेट आली तर तुम्हाला ती लगेच देतो. चला तर मग बाय बाय, भेटूया. आणि हो, चॅनल आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करायचं.